महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांसह कर्नाटकच्या उत्तरेकडील जिल्ह्यात वैद्यकीय सेवेसाठी विश्वासार्ह आणि लोकप्रिय ठरलेल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एआयचा वापर करून एकाच दिवशी तीन शस्त्रक्रिया सोमवारी करण्यात आल्या भय चौक येथे असलेल्या एसीएस हॉस्पिटलमध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जसकर सिंग दुग्गल यांच्या साथीने डॉक्टर प्रमोद पवार डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी या दुर्मिळ शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती डॉक्टर प्रमोद पवार आणि डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली हृदयरोगावरील शस्त्रक्रियेत अत्यंत जटिल आणि अवघड समजल्या जाणाऱ्या आयव्ह रोटा ऍब्लेशन बायफर्गेशन एन्जिओप्लास्टिक इंट्रावॅस्क्युलर लिओट्रिप्सी लो कॉन्ट्रन्स आदी पद्धतींचा वापर करताना यात एआयचा वापर करून शस्त्रक्रियेचे निदान केल्यास त्यातील अचूकता वाढते हे वैद्यकीय संशोधनातून सिद्ध झाले आहे याबाबत माहिती देण्यासाठी हॉस्पिटलमध्ये दे, सोमवारी आयोजित कार्यशाळेत डॉक्टर जसकर सिंग दुग्गल यांनी मार्गदर्शन केले आणि तीन शस्त्रक्रिया करण्यासाठी मोलाची साथ देखील दिली होती पुणे धाराशिव आणि सोलापुरातील रुग्णांवर जटिल शस्त्रक्रिया करण्यासाठी मोलाची साथ दिल्याबद्दल डॉक्टर जसकर सिंग दुग्गल यांचा डॉक्टर प्रमोद पवार डॉक्टर सिद्धांत गांधी डॉक्टर राहुल कारिंगमुखी पुणे धाराशिव आणि सोलापुरातील रुग्णांवर जटिल शस्त्रक्रिया करण्यासाठी मोलाची साथ दिल्याबद्दल डॉक्टर जसकर सिंग दुग्गल यांचा डॉक्टर प्रमोद पवार डॉक्टर सिद्धांत गांधी डॉक्टर राहुल कारिमुंगी डॉक्टर दीपक गायकवाड यांनी सन्मान केला एआयचा वापर करून सोलापूरात करण्यात आलेल्या अति जटिल हृदय शस्त्रक्रियेमुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्राच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे या पत्रकार परिषदेस डॉक्टर प्रमोद पवार डॉक्टर सिद्धांत गांधी डॉक्टर राहुल कार्यमुी डॉक्टर दीपक गायकवाड आदींची उपस्थिती होती